नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. आणि आपला माणुसकीचा झरा असा हा शॉर्ट व्हिडिओ आहे, मिनी व्हिडिओ आहे. आणि याच्यामध्ये जे छोटे व्यावसायिक असतात, जे आपलं सगळं घरदार सांभाळून हा छोटासा व्यवसाय करत असतात, असेच आमचे एक आमचे सहकारी आहेत, मित्र आहेत. त्यांनी असाच हा छोटासा व्यवसाय पुरंदर गाव आहे त्यांचं, वेल्हा, सॉरी वेल्हा गाव आहे. वेल्हा गावातनं ते इथं आलेले आहेत. आणि त्यांनी एक छोटासा तोरणा पुष्प भंडार, तोरणा किल्ला आहे, त्या किल्ल्याच्या पायथ्याचा त्यांचं गाव आहे, म्हणून त्यांनी इथे पुण्यामध्ये आल्यानंतर तोरणा पुष्प भंडार असे नाव दिलेले आहे. आणि स्वागत आहे मित्र. चला आता आपण भेटूया. एक छोटे व्यावसायिक आहे, त्यांचे नाव काय आहे, ते इथे कसे आले, त्यांची आपण मुलाखत घेऊया मित्र. आणि असेच छोटे छोटे व्यावसायिक असतात जे छोटे छोटे व्यवसाय करून आपलं पोटप्रपंच, आपला संसार चालवत असतात. चला आपण भेटूया. स्वागत आहे तुमचे, स्वागत आहे दादा तुमचे. दादा, तुमचे नाव काय दादा?
एकनाथ कुंडीबा राऊत.
एकनाथ एकनाथ राऊत नाव आहे मित्र त्यांचं.
कुंडीबा राऊत.
आणि हे आलेले आहेत. आपलं गाव कोणतं दादा?
येल्ला आंध्र.
येरला, येरला गाव आहे त्यांचे.
येल्ला, येल्ला.
येल्ला गाव आहे. कुठे आले ते?
तोरण्यागडाचे.
तोरणागडाच्या पायथ्याजवळ. मित्रांनो, मी आत्ता तुम्हाला सांगितलं की तोरणा गावाच्या इथे त्यांचं गाव आहे. बघा, छोटा व्यवसाय आहे हा. भारती विद्यापीठ परिसर आहे पुण्यामधला. आणि ते कॉलेजचे मुलं मुली बड्डे वगैरे सगळे रोज डे वगैरे साजरा करत असतात. आणि हे सगळे विद्यार्थी त्यांच्याकडे येत असतात. मित्र बघा किती छान इथं आहेत, गुलाबाची फुलं आहेत बघा मस्तपैकी. आणि बुके पण बनवले आहेत अगदी योग्य दरामध्ये ते बुके करत असतात. आणि किती छान छोट्याशा जागेमध्ये त्यांनी हा व्यवसाय केलेला आहे. आणि त्यांचं अजून एक पुष्पभंडार आहे शेजारी आमच्या इथे एक पलीकडे मंदिर आहे सच्चाई माता, तिथे पण ते करत असतात. दादा, तुम्ही नवरात्रीमध्ये पण खण नारळ ओटीचा व्यवसाय करतायत.
खण नारळ खण ओटी नारळ विकत असतो.
मोठ्याने बोला दादा. खण नारळ ओटी बोला ह्याचा व्यवसाय करत असतात. त्यांची पूर्ण फॅमिली 9 दिवस त्या देवीच्या दारात सेवा देत असते. जेवढे भक्त येतात त्या भक्तांना ते खण नारळ ओटीची विक्री करत असतात अगदी रास्त दरामध्ये. आणि देवीच्या आशीर्वादाने आणि आपल्या गणपती बाप्पाच्या कृपेने त्यांचा व्यवसाय अगदी आता व्यवस्थित चालू आहे. आणि असेच छोटे छोटे ब्लॉग्स आपण घेऊन या मित्र. असे छोटे छोटे व्यावसायिक जे असतात त्यांची आपण कहाणी शॉर्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहेत. नक्की पाहत राहा. आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. धन्यवाद मित्र व्लॉग्स जर राहिल्याबद्दल. असे छोटे छोटे व्लॉग्स बघायला विसरू नका. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद म्हणतायत. धन्यवाद, धन्यवाद.